चांदवड : रेणुकादेवी यात्रेच्या निमित्तानं विविध उपाययोजना संदर्भात शिवसेना उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख सचिव भाऊसाहेबजी चौधरी आज चांदवड दौऱ्यावर. याप्रसंगी राजराजेश्वरी रेणुकादेवी यात्रेच्या पा पार्श्वभूमीवर विविध उपाययोजना संदर्भात चांदवड तालुक्याचे भूमिपुत्र तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे निकटवर्तीय असलेले भाऊसाहेबजी चौधरी हे गेल्या नऊ वर्षापासून रेणुकादेवी यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या सेवेसाठी प्रयत्नशील असतात. सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी देखील अनेक उपाययोजना करण्या करण्यासाठी ते आज चांदवड दौऱ्यावर आहेत. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर. नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी राम बोरसे आपणा सर्वांचं प्रथम स्वागत करत आहे आणि आपण आज आलेलो आहोत रेणुका देवीच्या या प्रांगणामध्ये. आणि रेणुका देवीच्या प्रांगणामध्ये येण्याचं कारण म्हणजे येत्या थोड्याच दिवसात रेणुका देवीचा यात्रोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे आणि या यात्रोत्सवासाठी चांदवड तालुका नाशिक जिल्ह्याचे भूमिपुत्र, चांदवड तालुक्याचे भूमिपुत्र असलेले सन्माननीय शिवसेनेचे सचिव, उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख भाऊसाहेबजी चौधरी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी अनेक उपाययोजना ह्या भाविकांच्यासाठी या ठिकाणी केलेल्या आहे आणि त्या कशा केलेल्या आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि त्याचसोबत त्यांची एक अनोखी ओळख अशी म्हणजे कोरोना काळामध्ये सर्वसामान्यांना ज्यावेळेस ऑक्सिजन मिळत नव्हतं त्यावेळेस ऑक्सिजन मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे असे एक ठाम हे नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया या संदर्भात की ते या ठिकाणी येऊन आणि काय काय उपाययोजना या ठिकाणी चांदवडसाठी आणि चांदवड तालुक्यातल्या चांदवड नवे नवे नाशिक जिल्ह्यातल्या भाविकांसाठी काय करणार आहेत.
रेणुका माता देवस्थान हे एक पारंपरिक आणि अनेक वर्षापासून या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा होतो आहे. एक अनन्यसाधारण असं महत्त्व महाराष्ट्रामधून जे काही देवस्थान आहे त्यापैकी हे एक देवस्थान आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून आणि भाऊ चौधरी फाउंडेशनच्या माध्यमातून गेले नऊ वर्ष आठ वर्ष सातत्याने आम्ही या ठिकाणी भाविकांसाठी मदत केंद्र असेल, त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्या काही ज्या काही गैरसोयी असतात त्या संबंधित ज्या ज्या उपाययोजना करता येईल त्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो. हे नववं वर्ष आहे आणि ह्या वर्षीसुद्धा आणि प ज्या ठिकाणून देवीचा हे चालू होतो कमान आहे, त्या कमानीच्या ठिकाणी एक मदत कक्ष आणि येणाऱ्या भाविकांसाठी तो अल्पोपहार असेल, याचा प्रसाद असेल, खिचडी वाटप असेल, पाणी वाटप असेल, विविध ज्या ज्या भाविकांना ज्या ज्या गरजा त्या ठिकाणी आहेत त्या सर्व गरजा पुरवण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मंदिराच्या उप बाहेर आल्यानंतर जो काही अनेक दिवस आपण पाहतो की जे काही भाविक महाराष्ट्रातून इतर भागामधून या ठिकाणी येत असतात, या भाविकांची कुठेतरी गैरसोय होत होती, कारण त्यांना जेव्हा ते लाईनमध्ये तासनतास उभे राहायचे तर व शिर्डी देवस्थान, तिरुपती देवस्थान असे जे काही मोठे देवस्थान आहे, सिद्धिविनायक देवस्थान, अशा ठिकाणी ज्यावेळेस भाविकांना येण्यासाठी एक छत वरून त्या छताखाली भाविकांना कशा प्रकारे सोयीसुविधा देता येईल, त्यांना वरून एक टेंट टाकून वॉटरप्रूफ, जर पाऊस आला पाणी आलं तरी त्या ठिकाणी त्यांची गैरसोय न होता त्यांना त्या ठिकाणी लाईनमध्ये उभं राहता येईल, दर्शन घेता येईल. त्यामुळे हे एक देवीचं जे काही पूजाचं साहित्य असेल किंवा अनेक वर्षाची जी ह्या देवीची परंपरा आहे, या ठिकाणी घटी बसण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणून महिला मंडळ त्या ठिकाणी येत असतात, त्यांना कुठल्याच प्रकारच्या गैरसोयी होतात, त्या गैरसोयी कशा प्रकारे दूर करता येईल हा आमचा त्या ठिकाणी प्राधान्य क क्रम त्या ठिकाणी असेल. महिलांच्या अनेक समस्या असतात, त्यांना चेंजिंग रूम हवे असतात, गरम पाण्याचे त्या ठिकाणी पाणी असतात, ह्या विविध जे काही त्यांना लागणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी या ठिकाणी आम्ही पुरवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. आणि भाविक त्याच्याबरोबर येणारे भाविकांना कुठल्याही प्रकारे गैरसोय होणार नाही. महाराष्ट्रातून येणारा प्रत्येक भाविक या ठिकाणी एक भावनेने येतोय, त्या भावनेचा आदर करून आम्ही त्यांना त्या ठिकाणी सुविधा पुरवतोय.
अनेक येणाऱ्या भाविकांसाठी सुखसोयीच्या दृष्टीने या ठिकाणी उपाययोजना होत आहेत आणि त्या संदर्भात चांदवड तालुक्याचा चांदवडमधला एक अनोखा प्रश्न असा आहे की या ठिकाणी प्रश्न घेऊन अनेक निवेदनं या ठिकाणी भाऊंना दिले ते देण्यात आहे. त्या संदर्भात विचारूया, चांदवडमध्ये जो जो अनावश्यक अन्यायकारक कर या ठिकाणी नगर परिषदने लावलेला आहे त्या संदर्भात आपल्यापर्यंत निवेदनं पण आलेले आहेत. चांदवडकरांना तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे या ठिकाणचे आमचे शहर प्रमुख संदीपजी उगले यांच्या माध्यमातून करवाढीच्या संदर्भात एक निवेदन त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि मागच्या अनेक दिवसापासून शहराच्या विकासासाठी संदीप उगले असतील, त्यांची संपूर्ण टीम नगरसेवक वगैरे सातत्याने माझ्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी पाठपुरावा करत असतात. विकास निधी असेल किंवा इतर ज्या काही समस्या शहराच्या आहेत त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात. आजही त्यांनी माझ्याकडे एक निवेदन दिले आहे की अनेक वर्ष जो काही महिन्यापासून या ठिकाणी भाडेपट्टीचा विषय आहे, भाडेपट्टी की जी काही वाढवली गेली आहे त्या वाढायचा मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून त्याला कशी स्थगिती देता येईल, मी उद्या मुंबईला गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि हा जो काही अन्यायकारक कर आहे, वाढवलेला कर आहे, त्याला स्थगिती देण्याचा माझा प्रयत्न राहील. पुढच्या काळात जेव्हा सत्ता येईल त्यावेळेस एक नगरसेवकांची बॉडी येईल, त्या नगरसेवकांच्या बॉडीला, जनरल बॉडीला जे काही अधिकार असतात प्राप्त झालेले असतात त्या अधिकाराच्या माध्यमातून जे या जनतेला वाटतं, इथल्या लोकांना वाटतं, मतदारांना वाटतं, त्या प्रकारे ती बॉडी त्या ठिकाणी निर्णय. तुर्तास आम्ही माझं प्राधान्य आहे की मुख्यमंत्री महोदयांना सांगून ह्या याला स्थगित देणं याचा माझा आग्रह राहील.
आणि जे तुम्ही गेल्या नऊ वर्षापासून सतत रेणुका आईच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी सेवा करत आहात, तुम्ही एक जिल्ह्याचे म्हणजे आपले इथले भूमिपुत्र आहात आणि या संदर्भात आणि तुम्ही जे कोरोना काळात सर्वसामान्यांना जी मदत केलेली आहे, ऑक्सिजन म्हणजे श्वास बनलात तुम्ही लोकांचा आणि यामधून तुम्ही लोकांच्या म्हणजे सर्वसामान्यांच्या मनामनात बसलेले आहात. तुम्ही येत्या चांदवड देवळा विधानसभेचं या ठिकाणी मतदान या निवडणुकीचं वारं घुमते घुम घुमत आहे आणि या संदर्भात तुम्ही देवीच्या चरणी काही नवस करणार आहात का? आपलं काही यानंतर उमेदवारीचं काय असणार आहे?
ही एक पवित्र भूमी आहे आणि ह्या देवीकडे मी कुठल्याही गोष्टी मागण्यासाठी आलेलो नाही आहे. मी देवीला माझ्याकडनं, माझ्या कुटुंबियाकडनं काय देता येईल, माझ्या पक्षाकडनं, माझ्या संघटनेकडनं काय देण्याचा माझा प्रयत्न आहे, सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न आहे. जे आम्हाला जे मिळणार आहे ते कोण थांबवू शकत नाही, कोण रोखू शकत नाही, जे मिळायचं ते मिळणारच आहे. पण ही आजचं हे जे काही इथे ठिकाण आहे हे राजकीय भाष्य करण्याचं ठिकाण नाही आहे. देवी बघते आणि देवीला कुणाचा आशीर्वाद द्यायचा देवी बरोबर आशीर्वाद देणार आहे.
हे आहे मनाचं मोठेपण आणि मनाचं मोठेपण मागणारे नसून आणि हे देणाऱ्यांमधले असे आमचे भाऊ हे भाऊसाहेब चौधरी म्हणून या ठिकाणी अ, जिल्ह्यात नवे नवे महाराष्ट्रात ओळखले जातात आणि अ, याच संदर्भात अजूनही अधिक अपडेट आपण काय काय सुखसुविधा या ठिकाणी भाविकांना मिळणार आहे आपण देण्याचा प्रयत्न छोटासा करत राहू. तत्पूर्वी घेऊया इथे छोटासा ब्रेक. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.